आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra Police News 24. फुरसुंगी येथे जुन्या वादातून तरुणाची निर्घृण हत्या, 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, 2 अटकेत, एक विधी संघर्ष बालक ताब्यात. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Fursungi police station हद्दीत जुन्या वादाच्या कारणावरून एका 21 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणाची फुरसुंगी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 151/2025 अन्वये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 103(1), 140(1), 189(2), 190, 191(2), 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात राहुल राजेंद्र सुतार, वय 25 वर्ष, व्यवसाय सुतारकाम, राहणार संतोषी माता कॉलनी, लेन नंबर 3, ड्रीम्स आकृती, काळेपडळ, पुणे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादीच्या तक्रारीनुसार दिनांक 30 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास परी सुपरमार्केट, संतोषी माता कॉलनी, लेन नंबर 3, काळेपडळ, पुणे येथे जुन्या वादाच्या कारणावरून आरोपींनी प्रसाद वीरभद्र देवज्ञ, वय 21 वर्ष, राहणार चिखले यांचा वाडा, नंदुरवेस गल्ली, परळी वैजनाथ, जिल्हा बीड याच्यावर प्राणघातक हल्ला केला. आरोपी किरण भैरू चव्हाण, टिल्लू मिसाळ, आदित्य देशमुख, रोहित गायकवाड व टिल्लू मिसाळ याचा मित्र गणेश, पूर्ण नाव अज्ञात, यांनी प्रथम बांबूने मारहाण केली. त्यानंतर जबरदस्तीने टिल्लू मिसाळच्या वाहनात बसवून प्रसाद देवज्ञ याला संकेत विहार लेन नंबर 16 येथे गणपती मंदिराच्या पाठीमागील मोकळ्या जागेत नेण्यात आले. तेथे आरोपींनी दगड व लोखंडी रॉडने डोक्यात जबर मारहाण करून त्याचा निर्घृण खून केला. या गंभीर गुन्ह्यात किरण भैरू चव्हाण, वय 38 वर्ष, राहणार संकेत विहार, फुरसुंगी, पुणे, रोहित भरत गायकवाड, वय वर्ष 19, राहणार लेन नंबर 17, संकेत विहार, फुरसुंगी, पुणे यांना अटक करण्यात आली आहे. तर आदित्य जनार्दन देशमुख, वय 17 वर्ष, राहणार संकेत विहार, फुरसुंगी या विधी संघर्ष बालक असल्याने त्याच्यावर बाल न्याय कायद्यानुसार कारवाई सुरू आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत माननीय डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडल 6, माननीय नितीन पिंगळे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, श्रीमती अनुराधा उदमले, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच तपासात श्री अमोल मोरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, नानासाहेब जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महेश नलवडे, बापूसाहेब खंदारे व विनोद पवार, पोलीस उपनिरीक्षक हे अधिकारी सक्रियपणे सहभागी आहेत. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक विनोद पवार हे करीत असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. सध्या परिसरात शांतता असून पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य महिला संपादक मीराताई नायकिले.